नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये vanrakshak भरती विद्यार्थ्यांना एक आनंदाची बातमी आहे, त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आज आपण याची एक न्यू अपडेट पाहू. ही ती vanvibhag नागपूर यांनी अपडेट केलेली ही माहिती आहे. नागपूर वनवृत्तातील vanrakshak पदाकरता धाव चाचणीचा कार्यक्रम महिला पुरुष उमेदवारांकरता दिनांक 21/2/2024 ते 26/2/2024 या कालावधीत मिहान नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. तांत्रिक कारणामुळे दिनांक 21/2/2024 व 22/2/2024 रोजी धाव चाचणी उशिरा सुरू झाल्यामुळे उमेदवारांच्या धाव चाचणीवर त्याचा विपरीत परिणाम झाला आहे. अशी ज्या उमेदवारांचा समज आहे व ते स्वतःहून धाव चाचणीत पुनश्च सहभागी होऊ इच्छितात अशा महिला पुरुष उमेदवारांना पुनश्च धाव चाचणीची संधी देण्यात येत आहे. तसेच दिनांक 21/2/2024 ते 26/2/2024 या कालावधीत महिला पुरुष उमेदवार धाव चाचणीकरिता गैरहजर होते अशाही उमेदवारांना सुधारित धाव चाचणीसाठी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 1/3/2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत recruitment2023.nagpurcircle@gmail.com या ईमेलवर तसे कळवणे अनिवार्य आहे. दिनांक 2/3/2024 व त्यानंतर प्राप्त होणाऱ्या ईमेल बाबत कुठलाही विचार केला जाणार नाही. सुधारित धाव चाचणीचा कार्यक्रम दिनांक 4/3/2024 रोजी सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मिहान सेज परिसर, वर्धा रोड, नागपूर येथे घेण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अतिरिक्त सूचनांसाठी उमेदवारांनी वन विभागाच्या www.mahaforest.gov.in या संकेतस्थळाला भेट देऊन दिनांक 28/2/2024 रोजीच्या जाहीर सूचनेचे अवलोकन करावे. यानंतर कोणत्याही उमेदवारांना धाव चाचणीकरिता पुनश्च संधी दिली जाणार नाही. याबाबत उमेदवारांनी कटाक्षाने नोंद घ्यावी. मित्रांनो, अशी माहिती ही वन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. येणाऱ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार. धन्यवाद मित्रांनो.